नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. सत्तावीस वर्षानंतर आज पुन्हा आमचा दहावीचा वर्ग भरला होता. गणवेश सोडून आयुष्याच्या पोशाखावर विद्यार्थी होते. वेण्या सोडून गुंतलेल्या संसारातून वेळ काढून मोकळ्या केसांनी वावरणाऱ्या मुली होत्या. शिक्षक होते ते आज आमचे जणू मित्रच भासत होते. हा क्षण आठवणीत राहावा म्हणून काढलेला हा व्हिडिओ. हे आहे आमचं हायस्कूल. आठवी ते दहावी आम्ही या हायस्कूलमध्ये शिकलेलो आहोत. खूप सुंदर आहे शाळा, आजही जशीच्या तशी आहे. आम्हीही याच वर्गात शिकलेलो होतो. दहावीचा वर्ग आहे आमचा. इथे आता दोघंजणं आलेले आहेत माझ्या अगोदरच. खूप छान तयारी केलेली होती मुलांनी. मुलींकडून एकही रुपया कॉन्ट्रीब्युशन न घेता सगळी तयारी मुलांनी केलेली होती. सगळी अरेंजमेंट सगळं हे सगळं मुलांनी केलेलं होतं. विद्येची देवता सरस्वती इथे ठेवलेली आहे. इथे त्यां सरस्वतीचं पूजन शिक्षकांच्या हस्ते होणार होतं. वर्गही छान भरलेला आहे. आता इथे चहाची सोय केलेली, भेळ आहे बाजूला सगळ्यांसाठी. इथे आता सगळेजण येत आहेत, जसे जसे येत आहेत तसे चहा नाश्ता वगैरे करत आहेत. मुलंही आलेली होती. इथे मुले आल्यानंतर सगळ्यांनी पोहे खाल्ले एकत्र बसून. छान गप्पा टप्पा सगळ्यांच्या चाललेल्या होत्या. आठवणी काढत होतो, जुन्या फोटो काढले सगळ्यांनी शिक्षकांबरोबर. नंतर इथे मुली आहोत, मुलं आहोत ते ऑफिसमध्ये गेलेलो होतो. काहींची सर्टिफिकेट होती, पासिंग सर्टिफिकेट, मार्कशीट वगैरे राहिलेले होते, तेही इकडे ऑफिसमध्ये येऊन सगळ्यांनी घेतले. ज्यांचे ज्यांचे राहिलेले होते त्यांनी. शिक्षकांसोबत बोलणं चालणं चालूच होतं इतरांचं. इथेही माझंही मी पाहत होते काय राहिलं आहे का. सगळ्यांनी आपले काही डॉक्युमेंट होते ते घेतले आणि नंतर सगळेजण वर्गात आले. इकडे वर्गात शिक्षकही बसलेले होते. इथे सगळे मुलं वगैरे आता आलेली होती, मुलीही आलेल्या होत्या. मुली आम्ही आठ जणीच होतो, त्याच्यातल्या सहा मुली आम्ही आलेलो होतो. बाकीच्या दोघी जणी काही आलेल्या नव्हत्या, दोन मुलंही नव्हती. आमची पूर्ण बॅच ही चोवीस जणच होतो आम्ही बॅचमध्ये. इथे आता प्रस्तावना करून विनायकने कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.
आपले बेलोशे सर मुख्याध्यापक यांच्यातर्फे सरस्वतीचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करतो.
सगळ्यात आधी इथे आमचे मुख्याध्यापक बेलोशे सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. हे पहा. त्याच्यानंतर इथे इतर शिक्षक जे होते त्यांनीही दीप प्रज्वलन केलं. जेवढे शिक्षक आले होते त्यांनी सगळ्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
विद्येची देवता सरस्वतीला मानवंदना करून हार वगैरे घालून देवीची पूजा केली सरांनी. इकडे काही विद्यार्थीही त्यांच्याबरोबर आलेले होते पूजा करण्यासाठी. नंतर बोरकर सरांनी त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
आठवण झाली म्हणून मी सर्व सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचं शाळेच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो आणि तुमचा कार्यक्रम हा तुम्ही आयोजित केला याबद्दल मी तुम्हाला शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो. काही विद्यार्थी विद्यार्थिनी दहावी झाल्यानंतर ज्या गेल्या त्या आजच सत्तावीस वर्षांनी मला त्यांचं दर्शन होते, हे माझं मी भाग्य समजतो. आमचे सर्व शिक्षक बंधूंचेही भाग्य समजतो. म्हणून आपण आपला परिचय द्यायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये कोण आहे, काय करता तुम्ही, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सांगितल्या तर निश्चितपणे आम्हाला आनंद होईल की आमचे विद्यार्थी या गावामध्ये हे काम करतात.
हे आमचे मुख्याध्यापक बेलोशे सर आहेत.
बोलण्याची वक्तृत्व जी कला आहे ती प्रत्येकाजवळ असते नसते, कमी जास्त प्रमाण असतं, तरी सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याने एक प्रयत्न करा की या ठिकाणी आज आल्यानंतर तुम्ही तुमचं वैयक्तिक ज्या वेळेला तुमची दहावीची शाळा संपली, दहावीची शाळा संपल्यानंतर तुम्ही घरी गेला, त्यानंतर समजा मुले असतील त्यांचं लग्न झाले असेल किंवा आदल्या मधल्या काळामध्ये तुम्ही कुठली शिक्षण घेतली असतील, तुमच्या तुमच्यावर जरी समजा काय बऱ्या वाईट प्रसंग आलेले असतील तरी ते सुद्धा, कारण प्रत्येकाचं एक हे लक्षात घ्या, आपलं आयुष्य म्हणजे एक प्रकारचा संघर्ष आहे, त्या संघर्षाची.
आता पहिलं पार केलेलं आहे. असू दे.
सरांना आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींना
नमस्कार.
आभार मानते की.
जे आभार मानते इथे कार्यक्रम केल्याबद्दल. आणि माझं मला अवकाळी महाबळेश्वर इकडे.
गावडी गावचा. ह्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं होतं. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या आपल्या एस एस सीची बॅच होती.
इकडे आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आपण कुठे राहतो, काय करतो, आपली मुलं काय करतात हे सगळ्यांनी व्यवस्थित सांगितलेलं होतं. सगळ्यांचाच आवाज इथे काही स्पष्ट आलेला नाही. ज्यांचा आलेला आहे त्यांचा मी व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि ज्यांचा आवाज स्पष्ट येत नाही त्यांना मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे.
जगन्नाथ भानुदास गावडे माझं नाव आहे. मी आता सध्या राजकीय जीवनामध्ये काम करतो. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशचा उपाध्यक्ष आहे. माथाडी कामगार युनियनचा.
नमस्कार, माझं नाव नारायणराव धनावडे, सायगावचा रहिवासी आहे. मी इथून आपल्या शिक्षण झाल्याच्या नंतर किसनवीर महाविद्यालय बाहेर बारावीपर्यंत गेलं. मग तिथून मी मुंबईला गेलो. मुंबईला ट्रान्सपोर्टला लागलो. दोन वर्ष ट्रान्सपोर्टला गेल्याच्या नंतर म्हटलं याच्यात काही हे नाही. मग परत अकाउंटिंगचं काम केलं पाच वर्ष टॅली कंपनीतून. आणि तिथं पण मला काही हे वाटत नाही. म्हणजे शिक आपल्या शेतीतच आवड होती, मग शेती मी आता स्ट्रॉबेरीची शेती करतो. चाळीस पन्नास हजार.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचचा विद्यार्थी. सर्व गुरुजनांचे इथं उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद करतो. माझे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित राहिले त्याबद्दल स्वागत. मी आता मुंबई स्थित आहे. माझी मुले, एक मुलगी आहे, ती बारावी पास झालेली आहे आता.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे स्नेहसंमेलनाचा, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे
आभार आणि स्वागत त्या सभेला जमल्याबद्दल आणि जास्त करून शिक्षकां लोकांचं पण स्वागत पण आणि आभार पण, जेणेकरून आम्हाला शिकवून त्यांनी पुढं हे केल्याबद्दल. आणि माझं कॉलेज पाचगणी इथलं शिक्षण झाल्यानंतर मी पाचगणीला कॉलेज केलं. पाचगणीवरून नंतर प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी सोडून दिलं.
प्रथमतः आमचे सर, बेलोजे सर, मंगळे सर, जाधव सर आणि आपले बाबू सर, सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या तेव्हा सर्वांचा आभार.
नाही घाबरला एक.
शिक्षक महोदय आणि विद्यार्थी, माझे विद्यार्थी सत्तर अठ्ठ्याण्णवचे बॅच, सर्वांचा आभार. मी उमेश सीताराम बिलारे, राहणार पावडी. सध्या मला सध्या मी आता मुंबई
मी म्हातारी कामाला आहे. मला दोन मुलं आहेत. एक मुलगा कंपनीत कामाला आहे आणि दुसरा सेकंड इयरला आहे. हां.
ओळख करून देते. मी सविता जगन्नाथ पार्टे आणि आता माझं नाव आहे सविता रमेश दुधाने. मला खिंगरमध्ये दिलेलं आहे. मला दोन मुले आहेत. एक मुलगा हे करतो काय डिप्लोमा इंजिनियर झालेला आहे. तो आता एक वर्ष एक वर्ष हे करतो नाही का, जॉबला लागलेला आहे. आणि दुसरा इलेक्ट्रिकल डिप्लोमा करतोय, तो सेकंड इयरला आहे. आणि मिस्टर माझे फोर्स मार्शलमध्ये कामाला आहेत आणि मी गृहिणी आहे आणि स्टिचिंगचं पण काम करते मी. तर आपण इथे सर्व जमलो आहोत, तर जुन्या आठवणी काढून नाही का नव्याने त्यांना उजाळा देऊया. बाकी मी थांबते नाही का.
आता मला बिरामणीवाडी खर्शी बारामती इथे दिलेलं आहे. नाव आहे ऋतुजा प्रकाश बिरामणे आणि मी सध्या आता टेलरिंगचा व्यवसाय करते. छोटंसं यूट्यूब पण आहे माझं. मला दोन मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. मुलग्याचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, कॅम्प्युटर इंजिनियर, टी सी एसमध्ये कामाला आहे. आणि मुलगी लास्ट इयर आता झालं, तिला पण ऑफर आलेली आहे टी सी एसमध्येच. आणि सगळं आता छान संसार माझा चाललेला आहे. सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या राहू द्यात आणि सगळ्यांनी नेहमी असंच इथून पुढे दरवर्षी भेटूया आणि छान सगळ्यांशी असा संवाद राहू
साधूया.
Thank you.
सुद्धा काही जणांना मेसेज करायला पण टाइम नाही.
तुझा सकाळी असतो ना सगळ्यात आधी.
हा बरोबर. मग तुम्ही कामात सर्वजण व्यस्त असता तरी पण थोडं दोन मिनिटं काढा. बाकी बायकोच्या तिकडे कार्यक्रम असला की वेळ नसतो तुम्हाला. त्याच्या मागं परपंच आहे, कामधंदा आहे, सगळं आहे.
दिनेश मी वेळ काढतो.
फोनचं आणि विनोदचं काही असू द्या, पोस्ट असतातच.
मी काढतो.
कॉलेज असते.
हो.
आणि हरिभाऊची.
मुलींचे पण की त्यांनी आता सर्वजणच इथले नाहीत, काही मुंबईवरून पण आलेत वेळ काढून, फक्त या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि सर्वांना भेटायला आलेले आहेत, त्यामुळे त्यांचेही आभार व्यक्त करतो. माझं नाव अमोल प्रकाश गोळे, मी हदगेकर गावचाच रहिवासी. आणि आपण मला वाटतं आठवी नववी दहावी आपण सर्वजण एकत्रच होतो. याच्यामधून काही जण आठवीमधून दोन तीन मुलं बाहेर गेली, त्यानंतर नववीमधून पण दोन तीन मुलं बाहेर गेली. आपण त्यांना पण कॉन्टॅक्ट केला होता की जे आठवी नववी किंवा दहावी या तिन्ही वर्षामध्ये जी मुलं आहेत, पण काही कारणाने ती मुलं येऊ शकली नाही. आणि आपल्या दहावीच्या बॅचमधून पण काही मुलं आहेत किंवा मुली आहेत. आता दोन जयश्री आहे की तिचा पर्सनल इश्यू आहे त्यामुळे ती आली नाही, किंवा सविता गापली आहे, सविता भोळे, तिचा एक पर्सनल इश्यू होता, मी पर्सनली तिला भेटलो पण होतो की आपण सर्वजण आता सत्तावीस वर्षानंतर भेटतोय, पण काही आता तिचा एक इन्सिडेंट झाला होता त्याच्यामुळे ती अजूनही त्यातून रिकवर नाही झालेली. तर मी प्रयत्न केला होता पण ती नाही येऊ शकली या कार्यक्रमाला. आणि त्याच्यानंतर आपल्या इथे कोण अजून बाकी राहिलं?
प्रल्हाद येतोय.
प्रल्हाद येतोय ना?
गुजर बाकी आहे,
प्रल्हाद आणि गुजर. तर संतोष गुजरचा त्याचं पर्सनल काम होतं त्यामुळे त्याला काही येता नाही आला, तो येणार होता पण त्याला नाही जमलं ते यायला. आणि प्रल्हाद तर आता येतोच आहे. आणि सरांमध्ये फक्त भिसे सर भिसे सरांशी कॉन्टॅक्ट नाही होऊ शकला आपला, त्यामुळे ते नाही आले.
पठाण
पठाण सरांशी माझं लास्ट टाइम पण कॉन्टॅक्ट झालं होतं आणि आता पण झालं, पण त्यांच्या घरातील काही कार्यक्रम असल्यामुळे ते आज सकाळीच मुंबईला गेले, तर त्यामुळे ते येऊ नाही शकले. तर आता आमचा हा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे नारायण जसा बोलला त्याप्रमाणे दोन हजार पंधराला आम्ही प्रयत्न केला होता की जेवढे कनेक्टेड आहे, कारण का दहावीच्या नंतर अठ्ठ्याण्णव नंतर फक्त जे जवळ होते तेच कॉन्टॅक्टमध्ये होते आणि प्रत्येकजण दहावी नंतर कोण शिक्षणासाठी गेला किंवा कोण नोकरीसाठी बाहेर गेला, त्यामुळे काय त्यावेळेस एवढं काही साधन नव्हतं की प्रत्येक आता जसं व्हॉट्सअप आहे त्यावेळेस तसं साधन नव्हतं की प्रत्येकजण कनेक्ट होईल. त्यामुळे जसं नारायण मला वाटतं प्रवीण, नारायण, उमेश यांनी पहिला प्रथम काहीतरी व्हॉट्सअप ग्रुप केला, त्यानंतर प्रत्येक जसं जसं कोण भेटत जाईल तसं तसं ॲड करत गेले. आता गेली चार वर्ष आपण हा प्रयत्न करत होतो की सर्वजण एकत्र येतील, पण काही ना काही कारणास्तव ह्या गोष्टी राहून गेल्या.
पण ह्या वर्षी हरिभाऊने, मी किंवा बाकीचे आहे सर्व, याच्यात काही कोणाचा एकट्याचा सहभाग नसतो, कारण का सर्वांच्या सहभागाशिवाय ही गोष्ट साध्य होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने प्रयत्न केले आणि ही गोष्ट साध्य झाली. आता हे पावसाचा इश्यू होता, त्यामुळे पण कार्यक्रम करायचा की नाही करायचा, कारण का आता ह्या पंधरा दिवसामध्ये खूप पाऊस होता आणि प्रत्येक जण हे बाहेरून येणार होता, त्यामुळे तोही होता. पण शेवटी या सर्व कार्यक्रम सक्सेसफुल आज होतोय, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
मनोगत ऐकल्यानंतर मला खूप आनंद झाला की तुम्ही शिकला नाही पुढे, परंतु तुमची मुलं आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळं शिक्षण घेऊन ते त्यांचं करिअर त्यांनी केले, हे ऐकून मला खूप समाधान वाटलं.
धन्यवाद सर.
कारण तुमच्या काळामध्ये शिक्षणाच्या बाबतीत थोडं जागरूकता कमी होती,
येस.
त्याचाही हा कदाचित परिणाम असा म्हणावा लागेल. परंतु तुमचं सर्वांचं मी कौतुक करतो की तुम्हाला जे साध्य करता आलं नाही ते तुमच्या मुलांना साध्य करण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली. अजून काही देतील ज्यांची दहावीपर्यंत मुलं शिकतायत त्यांनी ती संधी उपलब्ध करून द्यावी त्यांना, ज्यांनी करून दिली त्यांचं मी मनपूर्वक आभार. कारण संधी उपलब्ध करून देणं हे आपल्या पालकाचं प्रमुख काम आहे. त्यांच्या पाठीशी तुम्ही राहणं, मग कुठलाही प्रसंग असो, हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. आणि
ज्या बादल्यावरती तुम्ही बसलेला होता तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत, तो काळ मलाही आठवतो आणि तुम्हालाही आठवत असेल. तुमची खेळकर वृत्ती, ते शाळेचं पटांगण, ती शाळेची इमारत, त्या शाळेच्या खोल्या, लुटूपुटूची तुमची भांडणं, ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. मुलींच्या बाबतीत सांगायचं तर आमची रडूबाई म्हटलं की आमची सुजाता आठवते. <laughs> आणि ज्यावेळेस तुम्ही दहावी इथून सोडून गेला त्यावेळेस असणारा शेवटचा दिवस आणि त्या शेवटचा दिवसाचा असणारा प्रसंग हा तुम्ही डोळ्यापुढं आठवा. तुम्ही मुलं खूप छान आहात. तुम्हाला बरंच काही मी शिकवलं आहे, मराठीसुद्धा आणि हिंदीसुद्धा. मागच्या वेळेस सुद्धा काही मुलींनी तर किंवा मुलांनी सांगितलं की सर तुम्ही व्याकरण शिकवत होता, आम्ही अजिबात विसरलेलो नाही, आमच्या मुलांना सांगतो की आमचे सर असे शिकवत होते. ही खरी आमची गुरुदक्षिणा. याचबरोबर तुम्हाला एक आठवत असेल, मी कणा कविता शिकवलेली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं, आठवत असेल बघा, ओळखलं का सर मला, पावसात आला.
हे आमचे जुनगरे सर आहेत. हे आम्हाला सायन्स हा विषय शिकवायचे. त्यांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. नंतर हे आमचे हेडमास्टर, जे खूप कडक होते, पण आता एवढे सॉफ्ट झालेत की जसे आमचे मित्रच जाणवत होते आम्हाला. हे आमचे गोळे सर आहेत. तेही हिंदी शिकवायला होते काही दिवस आम्हाला.
खूप छान सगळ्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त केलं, अनुभव सांगितले त्यांचे. पहिला जसा आमचा दहावीचा वर्ग भरलेला असायचा तसाच आजही भरलेला होता. त्यामुळे इथे आमची आता हजेरी घेत आहेत आमचे सर.
आमचं पण कन्फर्म होईल नक्की याच विद्यार्थी याचं नाव काय आहे. हा, चला, एक नंबर मंगल मारुती धनावडे. उभे राहा, उभे राहा. सांगायचं. हा, Rutuja Biramane झाली ही आता. Sujata Mahadev Parte.
Yes sir.
Seema Dattatray Gole.
Yes sir.
हा, Kavita Narayan Dhanawade.
Yes sir.
Vimal Sanjay Bhilare. Vimal. हा, Savita Ramesh Dudhane.
Yes sir.
अ, Vinod Sakaram Gole.
Yes sir.
हा, Shashikant Shankar Dhanawade.
हजर आहे.
Dattatray Balu Bawade. हा, Umesh Sitaram Bhilare.
Yes sir.
Amol Prakash Gole.
Yes sir.
Prakash Namdev Gole.
Yes sir.
Dilip Hindurao Sapkal.
Yes sir.
Haribhau Pandurang Gole.
Yes sir.
Pramod Sarjerao Mankumre.
Yes sir.
Narayan Kalu Dhanawade.
Yes sir.
Vinayak Namdev Gole.
Yes sir.
Pravin Arjun Mankumre. हा, उमेश मानकुमरे.
Jai Hind sir.
Pralhad Tukaram Gole आणि जगन्नाथ भानुदास गावडे.
Yes sir.
हे बघा, आज शाळेमध्ये या ठिकाणी
नंतर आम्ही इथे हेडमास्टर यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला. नंतर इतरही सर होते, त्यांचा इतर मुलांनीही सत्कार केला. सगळ्या सरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नंतर आम्ही इथे सगळ्यांनी एकत्र फोटो काढून घेतले. हे आमचे सगळे शिक्षक आहेत आणि आम्ही मुली आहोत, त्यांच्या शिक्षकांबरोबर फोटो काढून घेतले. नंतर सगळे वर्गमित्र वर्गमैत्रिणी एकत्र सगळ्यांनी पोस्टर जे स्नेहसंमेलनसाठी तयार केले त्याच्याबरोबर फोटो काढून घेतले. सगळे खूप खुश होते. दहावी म्हणजे बालपणाचं एक शेवटचं पान असतं, ते पान आम्ही जपण्याचा प्रयत्न केला. आज खूप वर्षांनी भेटलो सरांबरोबर, मित्रमैत्रिणीबरोबर एन्जॉय केलं. संपूर्ण दिवस खूप छान एन्जॉय केला सगळ्यांनी. नंतर इथे धाब्यावर येऊन आम्ही जेवणासाठी आलेलो होतो. धाब्यावर मुली मुलं सगळे एकत्र बसून खूप छान एन्जॉय करत करत जेवलो. खूप छान वाटलं. आठवणीत राहण्यासारखा आजचा दिवस गेला. हा दिवस पुन्हा येवो हीच प्रार्थना. सगळ्यांनी इथे सगळ्यांना बाय बाय करून दिवसाचा निरोप घेण्यासाठी इथे उभे होतो आम्ही.
जाता जाता सगळ्यांनी छान असे एकत्र फोटो काढून घेतले. सगळ्यांनी बाय केलं. बालपणाचा शेवटचा दिवस आज पुन्हा एन्जॉय केला आणि इथून आम्ही सगळेजण पुन्हा आपापल्या घरी जायला निघालेलो होतो. गेटवर सगळेजण जरा भावूक झालेले होते. सगळ्यांनी बाय करून फायनली आम्ही निरोप घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.